DJ Pamya in the mix, mix, mix.
So good morning guys, आज आम्ही आहे जेजुरीला आणि आता चाललोय दर्शन घ्यायला.
तर चला इकडे पब्लिक सिटी सगळी इकडे दाखवते तुम्हाला मी. चालले ना.
आणि अशा प्रकारे आम्ही परत एकदा मागच्या हप्त्यामध्ये आलेलो ना आपण, आता परत आलोय जेजुरी. वरती कोण जाणार आहे आता?
तर चला आता आम्ही ते काय गडावर नाही जाणार, आता लास्ट टाइम जाऊन आलो आम्ही. आता इथं खालीच दर्शन घेणार आहे आणि मग जायचंय पुढं, अजून भरपूर आहेत ठिकाणं.
आणि अशा प्रकारे आम्ही पायथ्याजवळ आलेलो आहे. पायथा दाखव.
ये इकडे गणपती दर्शन घेऊ ये ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
देवाचं फळ मिळतं घरी न्यायला, फळ नको घरी न्यायला, देवाचं फळ असतं महाराज. देवा मान्य करा. देवा शंभराची भेट देवा पावन कर म्हणा. जय मल्हारी. चला आमच्या घरी. देव या पुढं देव घ्यायचं.
तिकडे नाही, भंडारा भंडारा भंडारा
8 9 8 9 पर्यंत आजपर्यंत जरा थोडं वाढायला चांगलं नाही. झालं आता किती होते एका मिनिटात होईल. तर जेजुरीला चंडी महादेवाला दर्शन माझं पावन करून घ्या. पिढा पिढा जाऊ द्या. हे देवाला जायचं त्यांना आपण म्हणतो का पैसे मागणार नाही ना.
आता नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर असताना काय दिसत नाही आम्हाला कधी.
तुला इथं आवाज येतो ना पुरं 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 पुरं.
चेप आहे. हाय
तिसरी बारी झाली, तिसरी, तीन वेळा आलो इथं आम्ही.
हाय हाय हाय.
रागायला लागले ना. तुला त्यांचं पाऊस बाबूला गाऱ्या बिऱ्या त्याला गाऱ्याला पाऊस असेल.
हा नको, बस झालं. साक्षी बाबा, काल मी एडिटिंग केली तुझा ब्लॉग खतरनाक. तू तर डायरेक्ट फ्रंटलाच आहे.
झोपलेलो जाऊ रे ना, माझा लॉक घेतलं मी. कसं विचार टाकू नको.
कशी झाले?
नंबर पावभाजी जाम भारी झाले.
किती पाव खाल्लं?
चार तर खाल्ल्या ना, चार खाल्यात.
बाकीत का अजून?
अजून एक घ्यायचा विचार चाललाय.
नानी कसे आले?
मस्त भाजी.
खाल्ली तर नाही.
पण तिखट झाले ना म्हणून नाही खाल्ले.
आम्ही पण आणला. कमी केला का? बटन दाखवा तिथं बाप्पा. पप्पा देऊ?
तू खा पहिले.
हा त्याची बाटली कुठे आहे इथं? बाटली आणली. येलकोट येलकोट सदानंदाचा.
तर गाईज आता कुठं मयुरेश्वर, मयुरेश्वरला पोचलोय.
मयुरेश्वर मयुरेश्वर
अरे वा, सुंदर आहे इकडे.
दाखवतो थांबा. बुटा घालून आल्या, चांगल्या चप्पल घालायची फिरायला गेल्यावर त्या नाही. नाही असा टाइमपास बरा निसा. घाल का चप्पल.
भाई जान जाए मगर शान ना जाए, समझे क्या?
बर मस्त एकदम भारी वाटत ना क्लायमेट.
थंड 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 थंड, खूप सुंदर.
इकडं मागं पण सगळे आलेले आहेत मंडळी.
तू कोण तुला कडे बाबू?
पोचलो आहेत आम्ही मंदिराजवळ, आता दर्शनाला लाईन लावले.
गणपती बाप्पा मोरया, मयुरेश्वर गणपतीचा जय जयकार.
घेतला.
नाही जायचं
एवढी काही गर्दी नाही इथे, पटापट पटापट होईल.
लाईनीशी
तिथे जरा ना.
असं
अहो, किती वेळ झाला उभे आहेत तुम्ही? किती वेळ झाला उभे आहेत?
अरे किती वेळ लागला?
टाइमच नाही बघला ना रे दादा.
अर्धा बोलतो झाला कुठे?
अर्धा पाऊण तास झाला, एक तास झाला चल, एक तास, एक तास.
कसा वाटला? मस्त का?
मस्त वाटला.
<laughs>
तुला गणपतीला विचारा किती
मग मम्मी कुठल्या गणपतीला आले?
मोरेश्वर.
मग लाईनीन राहून कसा वाटला तुला?
मस्त वाटतंय.
मस्त. चढ मग अजून तेवढं चढायचं आहे अजून.
विचारा
आणि कसं वाटतं लाईनीन राहून तुला?
एकदम मस्त वाटलं.
भारी का?
भारी.
अजून थोडीशी वाढवायला सांगू का लाईन?
मज्जा येते, आवडते मला लाईनीत राहायला.
गिराक तुझी
कुठे असा नाही बरा, लाईनीला राहायचा.
ना.
आम्ही पास करलेला.
हा.
पास काय
अरे तिथे दिसणारा मंकी का माकड आहे तो?
कुठे तो?
हा तिथे
नाही.
काय माकड आहे का?
हा माकड आहे, माकड.
अरे नाही, मंकी दिसतोय तो.
नाही, मला माकड दिसतो.
पण मला मंकी दिसला ग.
<laughs> आहेत ना सगळी. हाय मोरया मोरया. ए लाईनीन राहून कसा वाटतं तुम्हाला? फार का?
देवाची खूप अशी कृपा आमच्यावर. राहिलो रांगेत उभे.
गणपती बाप्पा Mangalmurti Morya.
हाय Morya Morya. Very good. Hi. Goggle नव्हता लावला म्हणून ती सांगते का मला परत ब्लॉग मध्ये घे. ए, तू हाय कुठं दिसे नाही ना काय नाही मला.
पेरू घेत होती.
तू आमच्या ते ब्लॉग घेऊनच येत नाही.
माझा नवरा नाही ना
तू तू
तिकडे
सोडीला.
पुढच्यानच घेत, मग तू पुढच्यानच घेत.
सगळ्यांना घेऊन आलो. दात दाखव.
नको गा.
पेरू घेत होती. नाही ना, पेरू नाही यावे नाही ना आमचे आहो बरोबर
हा बोल बोल, काय बोल.
अच्छा,
जोडीला, म्हणून मूड ऑफ
बर हा
तुम्ही बघितलाच असेल कोण
झाले.
मजा करून येले 15 दिवस.
चार गणपती केले.
आलो गोलू, गोलू बाय, गोलू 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 गोलू.
चार गणपती केल्यात. चार गणपती केलेत.
बर पप्पा, तुम्हाला काय वाटतं, काय बोलायचं वाटतं?
आता आम्ही मोरेश्वर गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाकीचे लोक आमच्या आता लाडीला लागले.
चलो बाय बाय करा एकदा बाय बाय सगळ्यांनी बाय. आता उसाचा रस प्यायला थांबलोय आम्ही.
हा चालेल.
थोडीशी थंडी पण लागते, जराशी गरम पण होते, त्याच्यामुळे चला उसाचा रस पितो आता आम्ही.
बाबू द्या रे बाबू.
आणि चिंचा पारल्या का नाही काय माहित, का खाल्ल्या का नाही, नुसती जो घेतल्या खायला या बा. नानी भेटली का? भेटली का?
मला नाही आवडत चिंचा, पण घेऊन ठेवते थोडं.
मी इकडे चिंचा खात नाही ना, इकडे चिंचा जसा गोळा करत लावला बा. इकडे नानी सगळ्यांना देत लावले.
बरोबर आहे बघू बस.
किती जणांचा हात लावला?
इकडे आम्ही याला काय बोलतात मम्मी?
रवोली.
रवोली घे ना थोडीशी आपल्याला. पूजा, ए पूजा इकडे बघ. चिंचा पराठी एवढे हलकट पोरी आहेत ना, त्या कुठं पण जाऊ शकतात. ती डायरेक्ट झारावर धरले. चौथा
या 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 या
घे ना. इकडे सगळ्यांना मस्त रवोली बनवले.
आमच्याकडे याला मोकल बोलतात का?
मोकल.
आणि रवोलीचा या कोण आहे?
ए मेडबाई कोण आहे?
आंध्राची
बर, आज काय मेनू आपला दुपारचा?
वाटाण्याची भाजी, वरण भात,
हे बघा वरण भात. याला काय बोलतात मम्मी?
कुरमुऱ्या.
कुरमुऱ्या. आणि इकडे वाटाणा बटाटा.
वाव, माझे चापल तुटलेले काय हिशोबात.
पप्पा आमचं काय राईस? हा वरण भात आहे. बर जमू कडव. इकडे सगळी जेवायला बसले बघा. ही बबलीची तिसरी वारी आहे का? आता ती आमच्या चौथी पण घेईन, तुम्हाला परत दाखवील ना का ती गेल्यावर तिथं.
तर गाईज आता आम्ही सिद्धटेकला पोहोचलोय.
इथून किती रांग लावला बघा, किती लांब आहे, एकदम लांब दिसतात.
ये.
ए बाबू प्रांशू, किती मस्ती आहे बघा पूजाला. आणि आता इकडे आतमध्ये मार्केट बघा कसं आहे. गाईज, आता आम्ही गन्ना खातो.
ते आपण चोरून घेतले.
चोरून काय?
चोरून हा म्हणजे.
अख्खे सोनाल कराही तोरलं नाही, कापा कप कापा कप कापा कप, अख्खी गाडी पलटी करायची माझी.
हो हो, लगे गाडी बारी भये काय बाय गावाई सांगतात बघला, अख्खी गाडी मध्ये पलटी केली. हा हो ना, म्हणजे सासऱ्याने दोन तोरला, तिने एक तोरला, एक मोठ्या सासऱ्याने तोरला. तो बोलतोय अख्खी गाडी बोलतो पलटी व्हायच्या पाली. बोल काय करशील? हा? आता हैराण हो.
हैराण. पाठीमागे कर ना तू.
हा काय ग बाई?
हा.
हैराण.
बघ ना.
हा बघला.
कसं काम आहे?
परत नेशील?
एकाने तोरला, दुसरा लगेच धावला, तिसरा धावला, चौथा धावला.
हा.
हे बायकोचा नवरा बायकोला बायकोचा नवरा बायकोला नवरा बायकोला. हे बाई, हे रात्री हे रात्री हे रात्री जाखोऱ्या.
मावशीला, हा मावशीला.
नागरिक, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक. अगं
आता संडे मंडे बोला.
एक मिनिट, एक मिनिट. ज्येष्ठ नागरिक, वरिष्ठ मंडळी, वरिष्ठ मंडळी.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, ये ग एक सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
आजीचा उपास सोमवारी.
आईच्या भावाला काय म्हणतात? आईच्या भावाला काय म्हणतात?
आईच्या नवऱ्याला काय बोलतात?
आईच्या नवऱ्याला काय म्हणतात? आईच्या नवऱ्याला काय म्हणतात?
आईच्या बापाला काय बोलतात?
आईच्या बापाला काय बोलतात? आईच्या बापाला काय बोलतात?
आजोबा.
आई आई आईच्या बहिणीला काय म्हणतात?
आईच्या बहिणीला
आईच्या बहिणीला काय म्हणतात?
वाघाची मावशी. आईच्या बहिणीला वाघाची मावशी.
अजून काय ग बारीक बघ.
ए ए, मामाचे पत्र हरवले.
मामाचं पत्र
ते पत्र हरवलं, ते मला सापडलं. मामाचं पत्र
मला भेटला, मी आलो बाबा गाडीत. मला भेटला हा पत्र, मला भेटला.
ते आम्हाला सापडलं. मामाचं पत्र.
अरे मामाच्या खाली.
ए एकेकडे आठवा पटापटा सांगा.
जाऊ दे ना मग. नदीमध्ये पोहायला जायचे, जाऊ दे ना मग. मी तुझा सगळा अभ्यास झालाय, जाऊ दे ना मग. मी तुझा सगळं कमायतो, जाऊ दे ना मग. आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे ना मग. नदीमध्ये पोहायला जायचंय, जाऊ दे ना मग.
लगेच आठवण दिमाग चालली पटापट. मला नंतर किती सुधारला होता डोका फुटाच्या बाजू मला.
अरे जाऊ दे मला, अरे जाऊ दे. ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, बैगन के टोकरे में सो रहे थे, बैगन में लात मारे रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. एक दिन उसको चींटी ने खाया, हाथी को भी मार गिराया. एक दिन उसको चींटी ने खाया, हाथी को भी मार गिराया. टमाटर बड़े मजेदार. झालो तो भीती भीती खर्ची उद्या सुटलो असतो.
दर्शनाला आता आम्ही लाईनीला लागलो. माझा आवाज तर एवढा बसले ना, आम्ही एवढी मस्ती केली बसमध्ये ना. आता मस्त ओटी घेतले आणि चाललोय आता आम्ही दर्शनाला. चला आता आपण आमच्या इकडे दिदी यांची अवस्था बघा, ही पोरा काय अंगावरच्या सुटतच नाही, अशी यांची तरा झाली.
मोरया मोरया जय मोरया मोरया.
ए राम मागे राम.
का लाग
देवाला हिला अक्कल नाही. पूजा भेटली ती लागला तो दगरी दे म्हणून ते काला म्हणून मी एरिया इकडे ये ना
अरे बाबा वड्डून वड्डून असा आवाज बसले ना माझा, त्याला आले रडू.
सांग ना काय आला.
तुम्ही VIP दर्शन घेतला कसा?
नाही, वट आहे आपली, सगळीकडे वट आहे.
हा मग
हा? काय?
स्टोरी सांगितलं लावली त्यांनी. असा वाटला नाही का उंची दया नाही का आले आम्हाला पण न्यावा एवढी वट येते.
तुम्ही याला टाइमपास करता, तुम्ही हत्यारखे चालत बसता, आलो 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 आलो
बर
कासवारखे.
तुम्हाला वाटत नाही ना मी एरिया आले तर तुमच्या बी दगरी फेक देते. ये ना बाय.
काय
गुड्डीला कशाला हे इकडे त्या बंद कर, फोकस नको आमचा करू.
दा वेदा तुला गणपतीने दिला? गणपती देवाने दिला? काय दिला? ओके पप्पाला न्या मग. हा चालेल, बाय. ओके आता झाला दर्शन?
हो झाला.
चला झाला तुमचा पण दर्शन?
ए दादा, दादा मला रिक्षात नेते का जरा, ना पाय दुखतात.
ओके ओके ओके.
नाही नाही पण अरे पैसे घे ना.
पैसे सांग किती होतील, तिकीट किती होईल सांग.
किती बाबा
बाय.
काय करशील, 500 रुपये रिक्षात होतील. अरे आमचं जेवण बनवतं तिथे सोर.
जोरात एकदम
असं असं पकड.
वाजव, जोरात जोरात घे. परत एकदा, परत परत एकदा, वन्स. वाजव वाजव.
बस.